नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 26 जुलै सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात तसेच 26 जुलै ते 1 ऑगस्ट दरम्यान या आठवड्यात पावसाची काय स्थिती राहील. सर्वप्रथम म्हणजे कोल्हापूरमध्ये राजाराम बंधाऱ्याची पाणी पातळी 44 फूट 9 इंच इतकी वाढलेली आहे सकाळच्या 8 वाजता आणि राधानगरी धरणातून जवळपास 10,068 क्युसेक इतका विसर्ग भोगावती नदीपात्रात होत आहे. आणि इतर ठिकाणी सुद्धा घाटात काल कोल्हापूरच्या बऱ्यापैकी चांगला पाऊस झालेला आहे. त्यामुळे विविध धरणातून किंवा नद्यांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये बऱ्यापैकी पाऊस झाला आहे. त्यामुळे नद्यांचं पाणी पातळीत वाढ होईल. पंचगंगेच्या पाणी पातळीत थोडीशी वाढ अजून होणे अपेक्षित आहे, त्यामुळे काळजी घ्या. दुसरीकडे कोयना धरणातून काल जो काही वाढवलेला विसर्ग आहे तो 30,000 क्युसेकपर्यंत होता आणि आज दुपारी अजून यात 10,000 क्युसेक इतकी वाढ करण्यात येईल आणि टोटल विद्युतगृहाचा जर विसर्ग पकडला तर कोयना नदीत दुपारी 12 वाजता 42,100 क्युसेक इतका विसर्ग होणार आहे. त्यामुळे सांगलीकडे जी काय पूरपरिस्थिती आहे ते हळूहळू पाहायला मिळू शकते. पाणी पातळीत वाढ होणे आहे. इशारा पातळीकडे कृष्णा नदी सांगलीमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे, त्यामुळे काळजी घ्या. दुसरीकडे पुण्याच्या घाटात काल पावसाचा जोर ओसरलेला आहे, ते सुद्धा काही ठिकाणी पाऊस होत आहे आणि त्यामुळे खडकवासलाचा जो विसर्ग आहे तो सुद्धा कमी करण्यात येणार आहे. सकाळी 7 वाजता तो 13,981 इतका क्युसेक इतका विसर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता हळूहळू पुण्यातील स्थिती पूर्वपदावर येण्याची शक्यता चांगली आहे. आणि सध्याच्या जर सिस्टीम्स पाहिल्या तर चक्राकार वारे साधारणतः इकडे पश्चिम बंगालच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. मान्सूनचा आस असल्याचा पट्टासुद्धा हा याच्याच भागातून दिल्लीपासून ते इकडे पंजाब हरियाणापर्यंत विस्तारलेला आहे. ऑफशोर ट्रप किनारपट्टीला अजूनही महाराष्ट्राच्या सक्रिय आहे, ती कर्नाटक किनारपट्टीपर्यंत बऱ्यापैकी सक्रिय आहे आणि या सिस्टमच्या प्रभावाखाली राज्यात पाऊस होत होता. पण आता हळूहळू उत्तरेकडचे कोरडे वारेसुद्धा आज दुपारनंतर किंवा काही ठिकाणी सकाळच्या नंतर पावाचे कोरडे वाऱ्यांचे प्रवाह थोडेसे वाढतील आणि उद्यापर्यंत याची कोरड्या वाऱ्यांची तीव्रता अजून वाढेल आणि त्यामुळे बऱ्यापैकी पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. सध्या जर आपण सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर धुळे नंदुरबारच्या पश्चिम भागात, नाशिकच्या पश्चिम भागात जोरदार पाऊस सक्रिय आहे आणि इतर ठिकाणीसुद्धा धुळे नंदुरबारच्या किंवा नाशिकच्या इतर ठिकाणीसुद्धा हलक्या पावसाच्या सरी आहेत, पण ह्या सार्वत्रिक अशा पावसाच्या सरी नाही आहेत. त्याचनंतर इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा, त्यानंतर इकडे हिंगोली, परभणीच्या काही भागांमध्ये थोडेसे हलक्या अशा सरींचे ढग आहेत. गोंदियाच्या आसपास पावसाचे ढग दाटलेत. यानंतर साताऱ्याच्या भागांमध्ये, सांगली आणि कोल्हापूरच्या भागांमध्ये सध्या पावसाचे ढग आहेत आणि त्यामुळे आजही कोल्हापूरमध्ये पाऊस सक्रिय आहे. गेल्या 24 तासात कोल्हापूर शहरामध्ये सुद्धा खास करून सायंकाळनंतर पावसाचा जोर वाढलेला होता, त्याबाबत आपण अपडेट्स दिल्याच होत्या. आणि आताही पावसाचे ढग आहेत, पण व्याप्ती ही पावसाच्या ढगांची थोडीशी कमी झालेली आहे. त्यानंतर रत्नागिरीमध्ये पावसाचे ढग आहेत, रायगडच्या दक्षिण भागांमध्ये आणि पालघरच्या डहाणू तालुक्याच्या आसपास पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि जर आपण येत्या 24 तासातील पावसाची शक्यता पाहिली तर येत्या 24 तासामध्ये साधारणतः कोल्हापूरच्या घाटाकडील भाग, सातारच्या घाटाकडील भाग, रत्नागिरीचे पूर्वेकडील भाग, सिंधुदुर्गाचा लागून असलेला भाग किंवा सांगलीचे पश्चिमेकडील भाग या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते, पण हळूहळू पावसाचा जोर हा कमी होताना दिसतोय. त्यानंतर मुंबई, ठाणे, पालघर, पुणे घाट, रायगड, नगरचे पश्चिमेकडील भाग, नाशिक घाटाकडील भाग, धुळे नंदुरबारचे घाटाकडील पश्चिमेकडील भाग या ठिकाणी सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. या ठिकाणी पावसाचा जोर हा कमी झालेला पाहायला मिळतोय. पुणे शहरातही आज खूप मोठ्या पावसाची शक्यता नाही, अधूनमधून थोड्याशा हलक्या पाऊस तरी होतील, याचीही तीव्रता खूप कमी असेल, त्यामुळे या ठिकाणी जास्त काय आता घाबरण्याचं कारण नाही. सातारच्या पश्चिम भागात किंवा दक्षिणेकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस असेल. सांगलीच्या पश्चिम भागात, कोल्हापूरच्या इतर ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पावसाच्या सरी या आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पूर्व विदर्भात भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी काही पट्ट्यांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि राहिलेल्या राज्यातील इतर ठिकाणी विशेष मोठा पाऊस नाही, क्वचित कुठेतरी झाल्या तर हलक्या तर कुठेतरी थोड्याशा मध्यम पाऊस तरी होतील. सार्वत्रिक पावसाची शक्यता राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये सध्या दिसत नाही. त्यासोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडच्या किनारपट्टीच्या भाग असेल या ठिकाणी सुद्धा मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणे अपेक्षित आहे. हा तर झाला इथं 24 तासातील पावसाचा अंदाज. आणि यानंतर जर आपण पाहिलं तर जो काही आठवड्याचा अंदाज हवामान विभागाच्या मॉडेलनुसार देण्यात आलेला आहे. राज्यात पाऊस होईल, बऱ्यापैकी पाऊस होईल, पण तुम्ही पाहू शकता की नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या भागांमध्ये सरासरीहून कमी पावसाची शक्यता सध्या मॉडेल दाखवत आहे. त्यासोबत सोलापूर, नगरचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर बुलढाणा, वाशिम, यवतमाळचे काही भाग असतील, चंद्रपूर, गडचिरोलीचे दक्षिणेकडील भाग या ठिकाणी सर्वसामान्याच्या आसपास म्हणजे सर्वसाधारण पाऊस होण्याची शक्यता सध्या मॉडेल दाखवते. सोबत मॉडेलनुसार घाटाच्या भागांमध्ये नेहमीपेक्षा थोडा जास्त पावसाची शक्यता आहे. कोकणात नेहमीपेक्षा थोडा जास्त पाऊस आहे आणि मध्य महाराष्ट्रातील बऱ्यापैकी भागांमध्ये नेहमीपेक्षा थोडा जास्त पाऊस होईल अशी शक्यता हे मॉडेल दाखवते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मॉडेलनुसार लगेच अंदाज घेऊ नका. त्यानंतर विदर्भात जर पाहिलं तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरचे काही भाग, यवतमाळ, अकोल्याच्या काही भागांमध्ये सुद्धा मॉडेलनुसार सध्या चांगला पाऊस दाखवत आहेत. पण हा एक मॉडेलचा अंदाज झाला. जर आपण दुसरं मॉडेल पाहिलं तर दुसऱ्या मॉडेलमध्ये सुद्धा तुम्ही पाहू शकता की कोकण घाटमाथ्यामध्ये पावसाची शक्यता मॉडेल दाखवते, विदर्भाच्या भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता दाखवते. बाकी पश्चिम विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये सुद्धा मॉडेल पाऊस दाखवते. पण या मॉडेलनुसार जर पाहिलं तर सरासरीहून जास्त पावसाची शक्यता गडचिरोली, थोडंसं चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये नेहमीपेक्षा थोडा जास्त पाऊस होईल अशी शक्यता दाखवत आहे. त्यासोबत हे मॉडेल जे आहे संपूर्ण कोकण किनारपट्टीला ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा नेहमीपेक्षा जास्त पाऊस दाखवते. तसेच कोल्हापूरचे घाट, सातारा, पुणे घाट, नाशिक घाट, नंदुरबारचे घाटाखालील भागांमध्ये सुद्धा हे मॉडेल नेहमीपेक्षा थोडा जास्त पाऊस दाखवते. आणि राहिलेले जे उर्वरित भाग आहेत या ठिकाणी सरासरीच्या आसपास किंवा सरासरीहून कमी पावसाची शक्यता सध्या या मॉडेलनुसार दिसते. तर या दोन्ही मॉडेलचा जर विचार करायला गेलो तर जो काय पाऊस आहे घाटातला तो कायम राहील, मात्र 1 ते 2 दिवसात त्याची तीव्रता कमी होणार आहे. जरी तो सरासरीहून जास्त होणार असला तरी खूप अतिवृष्टी जी या आठवड्यात पाहायला मिळाली तसा पाऊस कोकणात आणि घाटात नसेल. मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा मुसळधार स्वरूपाचा पाऊस तरी कोकण आणि घाटमाथ्यामध्ये या आठवड्यात पाहायला मिळतील. सोबत विदर्भाच्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये या आठवड्यातही आपल्याला पूर परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. थोड्या दिवसासाठी पाऊस ओसरेलही आणि पुन्हा एकदा वाढेल अशा प्रकारचा पाऊस विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी पावसाची तीव्रता ही आता खूप कमी झालेली आहे. मध्य महाराष्ट्राचे बरेचसे भाग असतील पूर्वेकडील, त्यानंतर सोलापूरसह काही मराठवाड्याचे बरेचसे भाग आहेत, पश्चिम विदर्भ आहे. विशेष मोठ्या पावसाची शक्यता या आठवड्यामध्ये दिसत नाही. झाल्या तर क्वचितच हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. एकूणच अंदाजाचा विचार करायला गेलो तर कोल्हापूर, सांगलीमध्ये पुराचा धोका अजून कायम आहे. विदर्भाच्या चंद्रपूर, भंडारा, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये किंवा गोंदिया या जिल्ह्यांमध्ये पुराचा धोका कायम राहील. बाकी पाऊस हा या आठवड्यात थोडासा कमी राहील. काही ठिकाणं असतील त्या ठिकाणी थोडाफार पाऊस होईल, पण सरासरीहून कमी पावसाची शक्यता या आठवड्यात राज्याच्या इतर ठिकाणी घाट, कोकण आणि पूर्व विदर्भाचा भाग वगळला तर पाहायला मिळते. सोबतच ऑगस्ट महिन्यामध्ये खंड पडेल असं आपण आधीही सांगितलेलं आहे. तर तो ऑगस्टमध्ये सांगितलेला आहे, असं नाही की या आठवड्यात लगेच खंड पडेल. पाऊस कमी झालेला आहे पण पाऊस सुरू आहे आणि खंड जो असेल ऑगस्टचा तो बऱ्याचपैकी मोठा सुद्धा ठरू शकतोय. त्याचे अपडेट्स येत्या दिवसामध्ये अजून क्लिअर होतील तशा तुम्हाला कळवूच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.